नमस्कार. T20 विश्वचषक 2023 बलाढ्य ऑस्ट्रेलियाचा त्या मानाने कमी तुल्यबळ अशा अफगाणिस्तान क्रिकेट संघाने पराभव केला. याबद्दल अफगाणिस्तानच्या संघावर जगभरातील क्रिकेट रसिक, प्रामुख्याने ऑस्ट्रेलियाविरुद्ध जे शेकलेले आहेत त्या अशा सर्व देशांच्या क्रिकेट रसिकांनी अभिनंदनाचा वर्षाव केला. स्कोअर कार्डवर अफगाणिस्तानची संघाची शतकी सलामी, दोन्ही सलामीवीरांची अर्धशतकं, एका पार्ट टाइम गोलंदाजाने मिळवलेले 4 बळी आणि अनुभवी गोलंदाज रशीद खानची नेहमीसारखीच टिच्चून गोलंदाजी असे सगळे घटक आहेत. म्हणजे या सामन्यातील अफगाणिस्तान संघाची प्रशंसा करावी तितकी कमी त्यांच्या कामगिरीची, आणि ती प्रशंसा झालीच पाहिजे अशी ती कामगिरी आहे. ऑस्ट्रेलियासारख्या परिपूर्ण क्रीडा संस्कृतीचा जागर करणाऱ्या आणि जगणाऱ्या देशातील क्रिकेट रसिक सुद्धा अशा कामगिरीला क्लिनिकल परफॉर्मन्स मॅच असं म्हणत कौतुक करतात. पण याच अफगाणिस्तानच्या विजयामध्ये अफगाणिस्तानचा तेवढासा वाटा नव्हता जेवढा ऑस्ट्रेलियाच्या ढिसाळ क्षेत्ररक्षणाचा होता, हेही तांत्रिकदृष्ट्या तपासून पाहिलं तर लक्षात येतं. आता प्रत्यक्षात सामना चालू असताना काही गोष्टी पाहूनही आपल्या लक्षात येत नाहीत, जाणवत नाहीत, परंतु तो सामना काळा चष्मा लावून किंवा तटस्थ पद्धतीने त्या सामन्याचे क्षणचित्र किंवा हायलाइट्स पाहिल्या तर मात्र या अफगाणिस्तान विरुद्धच्या सामन्यात ऑस्ट्रेलिया क्रिकेट संघातील जवळपास 7 चुकांकडे आवर्जून लक्ष जातं. आणि नंतर क्रिकेटचा पाठपुरावा करणारा रसिक म्हणून या 7 गोष्टींची कधी चौकशी वगैरे होईल का असा विचारही अशा रसिकांना मनाला चटकन चाटून जातो. क्रिकेट खेळलेला प्रत्येकजण आणि मनापासून क्रिकेटचा अभ्यास करणारे जाणतात की मिसफिल्डिंग ही अत्यंत ऑथेंटिकपणे झाली तर ती मिसफिल्डिंग होते किंवा त्याला तसं म्हणतात, पण ती जर ओढून ताणून केली तर ती लक्षात सुद्धा येते. जाणून बुजून मिसफिल्डिंग करणाऱ्या क्षेत्ररक्षकाच्या कृत्रिम हालचाली अगदी तशाच असतात जशा लहान मुलांना बरं वाटावं म्हणून किंवा त्यांना विजयाची तोंड ओळख व्हावी म्हणून किंवा अगदी लहान मुलांकडून काहीतरी करून घ्यायचं आहे आपल्याला म्हणून मोठ्या माणसांनी मुद्दाम हरायचे केलेले जे कृत्रिम हावभाव असतात ना, त्यात लहान मुलांचा तो विजय खराखुराच असतो, पण त्यात त्यांचा दोष नाही, हा त्या त्या वयातील थोडा गमतीचा भाग असतो, परंतु ते हावभाव अभिनय असतात. ऑस्ट्रेलिया विरुद्ध अफगाणिस्तान सामन्यात ॲश्टन ॲगरनं 3 झेल सोडले, त्याच्यापैकी एक झेल अवघड होता म्हणून जर आपण बाजूला ठेवला तर 2 झेल काळ्या चष्म्यातून पाहिले तर संशयास्पद आहे. त्याच ॲश्टन ॲगरनं केलेली सीमारेषेवर 2 वेळा मिसफिल्डिंग करून अफगाणिस्तानला त्याने बहाल केलेला चौकार हे अगदी शालेय स्तरावरही जर हा सामना असता तर तो संशयाचा वाटला असता अशा प्रकारचा.
किंवा जॉश हेझलवूडने मिड ऑफला चेंडूपर्यंत पोचायचं आणि ते शक्य असून देखील थोडा विलंब करायचा आणि चेंडू सीमापार गेल्यानंतर डाईव्ह मारायची, ही पण एक औपचारिकता वाटली. आता यात अनेक गोष्टींची चौकशी व्हावी असं वाटतं. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे सेंट व्हिन्सेंट अँड ग्रॅनेडा जे कॅरेबियनमधलं आयलंड आहे तिथल्या आर्नसवेल मैदानावरल्या हे फ्लडलाईट्समध्ये काही दोष आहे का, ज्या मैदानावर हा सामना खेळला गेला? मैदानावरची जी हिरवळीची जात आहे तिच्या क्रिकेटिंग गुणधर्माची खेळाडूंना तितकीशी सवय नाही म्हणून असं झालं का? तसं होऊ शकतं, कारण जशी माती, वाळू वेगवेगळ्या सरफेसेसवर जी हिरवळ असते ते वेगवेगळी, समजा काहीतरी हिरवळ असेल तर प्रत्येक हिरवळीवर चेंडू समानच वागतो असं नाही. चेंडूचं जे वागणं असतं ते प्रत्येक हिरवळीवर वेगळं असतं. आपण दक्षिण आफ्रिकेमध्ये जर विचार केला तर दक्षिण आफ्रिकेतले काही ग्राउंडमध्ये चेंडू अगदी जमिनीलगतचा चेंडू पण सरळ येत नाही, तो थोडासा असा फिरत येतो. ऑस्ट्रेलिया संघाने अफगाणिस्तानला हलक्यात लेखलं का, हा पण एक प्रश्न आहे की बाबा अफगाणिस्तान बरोबर सामना आहे, काय महत्वाचं नाही असं काय वाटलं का? परंतु हे प्रश्न सकारात्मक पद्धतीचे आहेत. आता काळा चष्मा लावला तर वेगवेगळे प्रश्न समोर येतात. सर्वात पहिला म्हणजे ॲश्टन ॲगरवर कोणता दबाव होता का, त्याने आपला संघ हरावा म्हणून किंवा आणखीन काही कारणास्तव असे हे खेळ भावनेच्या विरुद्ध स्पॉट फिक्सिंग सारखा काही प्रकार केलाय का? वॉर्नर आणि ट्रॅव्हिस हेड यांनी सोडलेले झेल सुद्धा यात महत्वाचे आहे आणि त्यांचा सुद्धा यात काही सहभाग आहे का, असे ते प्रश्न आहेत. आणखीन एक गोष्ट म्हणजे आता आधुनिक काळात खेळाडूवर आयोजकांच्या प्रायोजकांचा काही प्रभाव आहे का? प्रसारण कंपन्यांनी आणि महागड्या कॅरेबियन बेटावरील पर्यटन माफियांनी, मी मुद्दाम हा शब्द वापरतोय कारण ती अतिशय महागडी बेट आहे. जर आपण बाकीचं जगातलं पर्यटन पाहिलं आणि तिथे जर कॅरेबियन बेटांवरचं पाहिलं तर जिथे 1 रुपया आहे तर तिथे 10 रुपये एखादी वस्तू असेल, इतक्या प्रकारची महागाई आहे किंवा ते शाही तशा सर्व्हिसेस सुद्धा असतील. पण अशा प्रसारण कंपन्यांनी आणि महागड्या कॅरेबियन बेटावरील पर्यटन माफियांनी शाही मध्य देशातील पैसा आपल्याकडे वळावा म्हणून ऑस्ट्रेलियासारख्या अत्यंत उच्चस्तरीय आंतरराष्ट्रीय क्रिकेटिंग देशातील काही परिणामकारक खेळाडूंना अत्यंत चालाखीने हाताशी धरलेलं का, हे सर्व तपासणं महत्त्वाचं आहे. कारण या स्पर्धेचा विचार करता हा सगळ्यात मोठा उलटफेर म्हणला पाहिजे. क्रिकेटमध्ये अभिनय ओळखतायत, त्यामुळे केवळ क्रिकेट खेळलेलाच अशा गोष्टींची निष्पक्ष चौकशी करू शकतो हेही वास्तव. त्यामुळे ICCच्या अँटी करप्शन युनिटमध्ये जगातले बुद्धिवान आणि बलवान अधिकारी जरी असले तरी ते मैदानावरील अभिनय आणि खेळाडूची मैदानावरील अंगभाषा समजू शकतीलच याची शाश्वती नाही.
आणखीन एक गोष्ट म्हणजे क्रिकेटविषयक पत्रकारिता ही आता त्या त्या भागातील खाद्यसंस्कृती, हॉटेल्स वगैरेच्या प्रमोशनबाबत जोडली जाते. चांगली गोष्ट आहे. ही गोष्ट मेहनती पत्रकारांच्या चरितार्थासाठी उत्तमच आहे. पण त्यामुळे क्रिकेट पत्रकारांचा मैदानावरील कामगिरीबाबत जो एक धारदार दरारा असायचा तो कुठेतरी कमी झाला आहे की काय, अशी शंका आता सामान्य क्रिकेट रसिक डिजिटल मंचांवर उघडपणे विचारत आहे. क्रिकेट पत्रकार आणि विद्यमान तथा सध्या खेळणारे जे खेळाडू असतात त्यांच्यात पुरेसं अंतर पाहिजे, असे काही संकेत आहेत जे क्रिकेटला खेळ म्हणून मोठं करत असतं, अशाही भावना आहेत. त्याचसोबत प्रसारण वाहिन्या आता खेळाडू आणि संबंधित ब्रँडच्या प्रमोशन वाहिन्या आहेत असा जो जाहीर प्रघात झाला आहे त्यात काही खेळाडूंना त्यांच्या प्रतिभेचा बळी द्यावा लागतोय की काय, अनेक प्रश्न आहेत. ठरवले तर विचारले जाऊ शकतात, पण ऑस्ट्रेलियासारखा संघ किंवा ऑस्ट्रेलियन खेळाडू असं करणे शक्यच नाही असं म्हणणं कितपत योग्य आहे याचाही विचार झाला पाहिजे. अफगाणिस्तानच्या विजयाबद्दल नक्कीच शंका नाही, परंतु ऑस्ट्रेलियाच्या पराभवाची कारणं सर्व स्तरावर शोधली तर नक्की सापडतील. जर खरोखरच ते काही खेळाडू प्रामाणिकपणे वागत असून खराब खेळले तर ते संघाबाहेर जातील, किंवा जाणून बुजून खराब खेळले हे समोर आले तर कदाचित तुरुंगात किंवा क्रिकेटमधून बंदिवासात जातील, हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आता याच ऑस्ट्रेलिया क्रिकेट बोर्ड आणि ICCवर जर यांच्यावर जर दबाव असेल तर मात्र आता अधूनमधून ऑस्ट्रेलिया हरली तर नवल नाही.